नमस्कार, मी Ajay Bastal आणि आज आपण बोलणार आहे की कशा पद्धतीने भारत सरकार बरेच वसाहतवादाचे चिन्ह जे आहेत ते पुसून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत आणि खऱ्या अर्थाने बऱ्याच गोष्टींचं ते वसाहतीकरणाचा जे विषय होता ते भारतीकरण करत आहेत. तर आता आपण वेगवेगळ्या ठिकाणी बघूया. जे फोर्ट विल्यम जे होतं 1911 पर्यंत ब्रिटिशांची राजधानी होतं कोलकाता या ठिकाणी फोर्ट विल्यम, तर ते पूर्ण आपल्या देशाची राजधानी होती 1911 पर्यंत, ज्यावेळेस ब्रिटिश राज होते त्यावेळेस. तर त्याचं त्यांनी नाव बदलून आता विजयदुर्ग केलेलं आहे. ही एक वसाहतवादी चिन्ह पुसून टाकण्याचा प्रयत्न भारत सरकारतर्फे केलेला आहे. त्याच पद्धतीने अंदमान निकोबारची जी राजधानी होती त्याचं नाव पोर्ट ब्लेअर होतं, म्हणजे ब्रिटिश नाव होतं, इंग्लिश नाव होतं. तर त्याचं नाव बदलून आता त्यांनी काय केलंय, विजयपुरम केलंय. जे आपल्या चोळ राजघराण्याच्या वेळेस जे नाव होतं त्याच्याशी मिळतं जुळतं नाव आहे विजयपुरम. त्याच पद्धतीने न्यायदेवतेचा एक पुतळा होता की त्याच्यामध्ये काय होते की ग्रीस महिला होती, ग्रीसच्या ड्रेसमध्ये ती महिला होती, डोळ्याला पट्टी बांधली होती आणि एका हातामध्ये तलवार होती, एका हातामध्ये तराजू होतं. तर त्याचा आता भारतीय तो पुतळा बनवलेला आहे, न्यायदेवतेचा पुतळा बनवलेला आहे. त्याच्यामध्ये त्या ग्रीस पोशाखाऐवजी भारतीय पोशाख म्हणजे साडी त्या महिलेला परिधान केलेली आहे, साडी त्याच्यामध्ये घातलेली आहे. त्याच पद्धतीने डोळ्यावरची पट्टी हटवलेली आहे आणि एका हातामध्ये तराजू आणि एका हातामध्ये संविधान आहे. म्हणजे अशा पद्धतीने जो अगोदर नकारात्मक पुतळा होता न्यायदेवतेचा तो आता सकारात्मक बनवला आहे, त्याचं भारतीकरण केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने वसाहतवादाची जी चिन्ह होती त्याला पुसून टाकण्याचा प्रयत्न भारत सरकारतर्फे केला आहे. हे चांगले विषय, चांगले इनिशिएटिव्ह याच्यामध्ये आहेत. त्याच पद्धतीने उद्भव नावाचं एक इनिशिएटिव्ह आहे. तर त्याच्यामध्ये काय केलंय की जे जे ब्रिटिश टर्म्स होते मिलिटरीमध्ये, नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये, तर त्यांना भारतीय स्वरूप देण्याचं काम उद्भव इनिशिएटिव्हच्या माध्यमातून केले गेले की जेणेकरून आपल्या मनामध्ये एक कॉन्फिडन्स राहावा, आपलं तो प्राईड टिकून राहावा, ह्यासाठी हे इनिशिएटिव्ह केले गेले, जे चांगला विषय आहे.